नमस्कार मंडळी, ROYALRANBO VLOGS मध्ये आपलं परत एका नव्या व्लॉग मध्ये स्वागत आहे. तर विशेष ऑर्डर म्हणजे आपल्याला आज दहिवडला मांडव आहे मित्रांनो. सकाळी सकाळी सात वाजलेत आता,
अरे जोरात बोला.
सकाळी सकाळी सात वाजलेत.
नाही येईल त्या.
बेकार थंडी वाजे राहिली, पण थंडी बिंडी मग काय करणार, जाणार पडत.
रामनगर.
का ड्रायव्हर बी पुरा फॉर्म म्हणून गेल दहिवडसाठी. हा तो
चला तर मंडळी, आपण जाऊ आता दहिवडला, मांडव वाजू, मग तुम्हाला पुढच्या गोष्टी आम्ही सांगतो आज दिवसभरात काय.
मांडव वाजू, फुलका वाजू, हा.
नाही नको, कालचे भारीत पाहिजे.
फायनली फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत दहिवडमध्ये. पण अजून काय मांडव नाही, काय आज आठ तपास नाही, मांडव नाही, काय नाही काय नाही. मांडव ये तो गाडी चालू करू आणि आवाज वगैरे काढी घेऊ, कारण की मळा मस का बोळस मस आहे, बोळस मजार राहणार राहणार का बेकार शिट्ट्या मार माईक मला बेकार कट्टाळाही लाग शिट्ट्या मारणार. तर मग चला मांडव वाजू, अजून तर काय वनेल नाही पण वाजू. जर जमना शूटिंग काढा नाही तर दखाडन तुला व्लॉग मजार, पण तरी पण पाहत राहा, कारण की दिवसभर काय काय होईन काय काय नाही होत, मज्जाच अलग राहते दिवसभर. काय रे मांडव अजून नाही?
हा हा त्याला किती एक दोन हजार रुपये.
हाव हाव दहिवडना नजारा.
गॅस तशी गाडी गॅस.
आम्ही जर थांबणार नाही तर गाडी तिकडे फिरतो.
आपला बँड फॅमिली पूर्ण शेकानी बशी जाईल सर, या यसला काय थंडी वाजत नाही. ओय. चला मांडव निघालाय आपला, माग गर्दी. इथं पण नाचण्याची प्रथा आहे वाटतं, पावऱ्या वगैरे.
पूर्ण वळस मजारून डांगे डांगे मळाकड लागेल सर. एकदम बांध्या पुंध्या पार करी या मळा बिळा आता पार करणार आता. मांडवना गाडा मागच आता आठून गाडी चालू करणार पुढे थोडासा पुढं शंभर एक मीटरवर लग्न घर का त्यावर वाजत घे जाऊ. या मग डांगे डांगे तुम्ही
असा काम रे आपला.
ये मग तिने आहे बैल जरा रायवळच द काय रे ना पोऱ्या. फायनली नाश्ता होय घ्या मुरमुरा खा द्या आता बाकी ना खाई रे.
अय मामा
तर मग आता कनी आटे जाम सापडणार तिकडं संत्रे पण सत संत्रे सका गदड निंबू सत कन काय स ते काय सांगता येत नाही, पण जामच ना तपास लागी जाईल सण पुरा दाबी रे जाम.
संत्री सत्या सफर. अरे संत्री सब चालतो सफरचंद अय त्या जामच काय मिळालं डायरेक्ट.
या देखा आटे जामना जाडस नाही मग संत्री ना सम आमना कुशाल सांग संत्रीच, पण मला तर वाटत त्या कनी गदड आणा निंबू वाटी रे
अरे संत्री सब तू चाला
तो भाऊ गदड चिकू सतीडा
इकडे इकडे ना. गदड निंबू काय तया गदड निंबू काय असे त्याचे गदड निंबू थोडा अशा अशा खटक्या खटक्या राहतो पूर्ण चिकना
गदड येना येना म्हणना गदड चिकू
तो भाऊ तो गदड चिकू हा तो तो चिकना हा ना तो गदड चिकू.
काय सर
तो तो संत्री
गदड चिकू येना म्हणना असं गदड चिकूच तुम्हाला दाखवा तर सांगा.
मामीकडे नाव सांगतो ना त्या पत्ताकडे द पाट रे
अशा खाली टाइम मजार आपला कारागीर मंडळी आहे, अशा मोठा बिझनेस चालतेच ना मला पैसासवर करोडो रुपयाने उलाढ आलोय.
तिकडे तो त्या पत्ता दाखना आता
नाही एक माणूस काबर दपाडी रे पत्ता लाजी रे का काय
हाय ब्लॉग मा टाक बर का.
ब्लॉग मस्त टाकाय जाई तिने कोण डाव घे कोण नाही.
वरमाया घेऊन फराव आम्ही आता एवढ्यात. आता चहा बी माऱ्यान आराम चालूच.
तुम्ही नोट आम्ही यांचं
पूर्ण पब्लिक गाडीवरच बशी जाईल सण आम्ही बी अशा आकड्या दिरत गाडीवरच.
गाडी आता वर माय
वरमाया.
हळदला कवर एवढा टाइम जेवण करते बुवा आता यांना का हो? जेवण करते ना तुम्ही तशी मग गाडी नर लोक्या इकडे इकडे पिल्यान चालू सर तो काय याला बी सांगाय गया अहो बी माणूस विकत घेत आम्ही
अहो माणूस विकत घेता का नाही?
तो नाही ऐकले लोक्या जाऊ द्या मग.
सारी दुनिया. नको नको नको.
थांब ना, दावण उतार आहे ना. चला तर मंडळी, आपला आता फुलका संपलेला आहे.
त्या ब्लेंडरचा येते जाऊ.
आता आपण आपल्या घरी जाणार आहे.
फायनली आपली ऑर्डर होई गई, वाजाई गई. आता निघणार आवर सावर चालूच सारपे आवरी रे ना.
बैल नाही सना, बैल नाही सना.
हा हमने कनी पोऱ्यास नाही पाळ्या पाडी देल चार सौ रुपया ह्या, चार सौ रुपया त्या आणि चार सौ रुपया त्या.
फाइनल गाइस, इस भाव हम चुके हैं, दम चुके हैं.
हा ये दम जायले बेकार दमी जायले म्हणून तो पळी पळी रे ना तो बाजू बाजूला. या ब्लँडर या ब्लँडर आणि त्या खोला सर
चालू कर. ये ना पिवळी तू काढ ये ना.
मग तो माहित ना पोऱ्यासला सगळ्यातला माहित ना.
सी एंड ब्लॉग्स होते ना,
आमना ब्लॉगर तयार होईल सर त्याला
ते ब्लॉग ना चॅनल सी एंड क्रॉस.
आधीन सारखा टेन के करी द्या आणि मनाक वाला बी के मजार करी द्या.
ते बेकार मोठा वाडा आहे दाडा.
<laughs> नाही नाही मला तर की सबस्क्राईब करतात आहे पोऱ्याला तर की तरी सबस्क्राईब करा. <laughs> <laughs>
ओय भाऊ.
तर मग चला, आज ना ब्लॉग एंड होय ना. तुम्हाला ब्लॉग जर आवडणार होय तर लाईक करा, कमेंट करा, नवीन वर्षात तर सबस्क्राईब नक्की करी घ्या, करीच घ्या, कारण की आपणला ना बेकार गरज सबस्क्रायबरच नाही. त्या इंस्टाग्रामला फॉलोअर्स नाही वाढणार तरी चालय, तेच नाही काही गरज बी नाही, पण युट्यूबना सबस्क्राईब नक्की तुम्ही दनादन करी घ्या. एखादा ना रही घ्या होय सबस्क्राईब करा ना, करी घ्या. पोऱ्याला नाही किलवाना होय जाय तो मना सबस्क्रायबर नाही वाढतात, बेकार किलवाना होय जाय, ते नाही ते नाही मिळतात.
आमना आमना मिमी वाटा सो मिमी वाटा.
निमी वाटा, हा भाऊ, निमी वाटा. तर मग चला, आज नी ऑर्डर होई गई सकाळ सटाणाला टाळीला जावांचा आपणला.
चिडची चाचू ची चू चू.
तर मग भेटू सटाणा, मग सटना मग भेटू, चला.